श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे. श्रावण महिना म्हटला की महादेवाला श्रावण महिना खूप प्रिय आहे. या दिवसामध्ये महादेवाची मनोभावे पूजा करतात. तसेच श्रावणात विनायक चतुर्थी साजरी केली जाते. यावर्षी आठ ऑगस्टला गुरुवारी विनायक चतुर्थी आली आहे. धार्मिक मान्यतेनुसार महादेवासोबत गणपतीच्या पूजा करणे शुभ मानले जाते. तसेच श्रावणातील विनायक चतुर्थीला गणपती बाप्पांची मनोभावे पूजा करून उपवास केल्यास सर्व संकटे दूर होतात. या दिवशी कोणत्या गोष्टी करू नयेत, कोणत्या गोष्टी वापरू नयेत हे आपण जाणून घेऊया. श्रावण विनायक चतुर्थीला तुपाचा दिवा गणपतीपुढे लावावा, पण तो दिवा लावताना जागा त्याची बदलू नये. गणपती बाप्पांची पूजा करताना तुळशीची पाने वापरू नये, ते अशुभ मानले जाते. श्रावण विनायक चतुर्थीला काळे कपडे घालू नयेत. तसेच श्रावण विनायक चतुर्थीला नखे, केस, दाढी वगैरे काही करण्याचे टाळावे. या दिवशी मद्यपान किंवा मांसाहार करूच नये. पुढील मंत्राचा जप करायचा आहे आपण त्या दिवशी, विनायक चतुर्थी दिवशी. ओम गं गणपते नमहा, ओम गं गणपते नमहा या मंत्राचा जप केल्याने सर्व संकटे दूर होतात. तसेच सर्व कामे यशस्वीपणे पूर्ण होतील आणि आपल्या घरातील ज्या काही आर्थिक समस्या असतील त्या कमी होतील. दुसरा मंत्र आहे ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. या मंत्राचा जप केल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि सर्व मनोकामना पूर्ण करतात. तिसरा मंत्र आहे ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. या गणपतीच्या या मंत्राचा जप केल्याने व्यक्तीचे नसीब चमकेल, तसेच सर्व कार्य अनुकूल अनुकूल होतील. श्रावणातील विनायक चतुर्थीचे महत्त्व. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित आहे. भगवान गणेश हे महादेवाचे पुत्र आहेत. श्रावणातील विनायक चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा केल्याने भगवान शिव आणि माता पार्वती प्रसन्न होतात. हे व्रत केल्याने गणेशाची कृपा प्राप्त होते, तसेच सर्व समस्या दूर होतात. गणपतीला विनायक चतुर्थी दिवशी काय अर्पण करावे? तर गणपतीला बाप्पांना मोदक प्रिय आहे. मोदक अर्पण केल्याने बाप्पा प्रसन्न होतात. गणपती बाप्पाला लाल फूल वाहणे हे शुभ मानले जाते. तसेच भगवान गणेशाला दुर्व्याची जोडी अर्पण करावी. तसेच त्या दिवशी गणपती अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र मराठीमध्ये आणि संस्कृतमध्ये म्हणावे. श्री स्वामी समर्थ.